हॅलो, मी अंकिता स्वागत करते तुमचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत पनीर भुर्जीची रेसिपी. तर चला बघूया. पनीर भुर्जी बनवण्यासाठी मी इथे 2 चम्मच बटर घेतलेला आहे. बटर टाकल्यानंतर थोडंसं तेलही टाकायचं, जसं की 2 चम्मच मी तेल घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये अर्धा चम्मच भर जिरा. जिरा छान तडतडला की त्याच्यामध्ये एक मोठा आकाराचा बारीक चिरलेला कांदा टाकूया. कांदा लालसर होईपर्यंत छान असा फ्राय करून घेऊया. कांद्याला गोल्डन ब्राऊन कलर आला की त्यानंतर आपण त्यामध्ये अद्रक आणि लसूणची पेस्ट टाकू. अद्रक लसूणची पेस्ट कांद्यामध्ये छान पद्धतीने मिक्स करून घेऊया. त्यानंतर एक पिकलेला टोमॅटो बारीक चिरून टाकूया. तो कांद्यामध्ये छान परतून घेऊ. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकू. चवीनुसार मीठ टाकल्याने टोमॅटो अगदी पटकन शिजला जातो. इथे मी 7 ते 8 उभ्या चिरलेल्या मिरची घेतलेली आहे. मिरचीही तेलात छान पद्धतीने फ्राय करून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये 1 टीस्पून हळदी पावडर आणि आपण मिरची टाकलेली आहे, पण तरीही थोडंसं लाल तिखट टाकूया. धन्याची पावडर 1 चम्मच टाकून सर्व मिश्रण मिक्स करून घेऊया. ह्या मिश्रणाला तेल सुटेपर्यंत आपण त्याला परतून घेऊ. मसाले जळू नये याच्यासाठी आपण थोडंसं पाणी टाकून घेऊया आणि तेही मिक्स करून घेऊ. पाणी अगदी मी थोडंच वापरलेलं आहे. मसाला छान शिजला गेला आहे. इथे मी 200 ग्राम पनीर किसून घेतलेलं आहे आणि तेही आपण त्यात टाकून घेऊ आणि सर्व मिश्रण एकजीव करून घेऊया. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे, काहीच वेळ लागत नाही. डब्यासाठी अगदी उत्तम रेसिपी आहे. बघू शकता छान पद्धतीने मी मिक्स करून घेतलेलं आहे. ह्याला 5 मिनटं आपण झाकण ठेवून शिजायला ठेवू. शिजल्यानंतर छान कोथिंबीर टाकू आणि मिक्स करून घेऊया.
अशा पद्धतीने आपली पनीर भुर्जीची रेसिपी अगदी रेडी आहे. आपण ह्याला नानबरोबर किंवा चपातीबरोबर सर्व करू शकतो. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you for watching. Bye bye.